स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील अग्रगण्य समजल्या जाणाऱ्या राहता तालुक्यातील रुई गावच्या उपसरपंचपदी अभय विजयराज वाबळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या उपसरपंचपदी निवडीसाठी आज सकाळी दहा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात अर्ज दाखल केला होता. एकमेव अर्ज आल्यामुळं या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध पार पडली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी तथा पीठासीन अधिकारी सरपंच शीतल संदीप वाबळे यांनी अभय वाबळे यांना उपसरपंच म्हणून विजय घोषित केलं. नवनियुक्त उपसरपंचपदी अभय वाबळे यांची नियुक्ती झाल्याबद्दल सरपंच सौ शीतल वाबळे यांच्या समवेत सर्व सदस्यांनी सन्मान केला. तसेच ग्रामसेवक तथा निवडणूक निर्णय अधिकारी यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी एलसी आप्पा वाबळे, मधुकर वाबळे, माजी सरपंच संदीप वाबळे, सचिन वाबळे, अशोक शेठ लोढा, बाळासाहेब वाबळे सर, फकीरा लोढा, विलास इंगळे, दीपक गायकवाड, अरुण काका वाबळे, विजय गायकवाड, राजेंद्र वाबळे, भानुदास वाबळे, पोपटराव वाबळे, लक्ष्मण शिंदे, पोपटराव वाणी, बबनराव शिरसाट, गणेश वाबळे, विष्णू लोंढे, गीताराम वाबळे, राहुल वाबळे, विकास वाबळे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी रुई गावच्या सरपंच सौ शीतल संदीप वाबळे, माजी उपसरपंच वैशाली गायकवाड, सदस्य संभाजी बर्डे, ज्योती कहांडळ, आकाश गायकवाड, संगीता कानडे, मधुकर वाबळे, मनीषा जाधव, अनिल कोळगे, परवीन इनामदार, सुवर्णा जाधव, सीताराम कडू, कोमल शिरसाट आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवडणूक प्रक्रियेत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सांगळे बबन रघुनाथ यांनी काम पाहिलं.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील व अ, आमचे लाडके नेतृत्व सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली रुई ग्रामपंचायत येथे आज उपसरपंच पदाची निवडणूक ठेवण्यात आलेली होती. तर आमच्या इथे श्री विजय अभय विजयराव वाबळे यांची उपसरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आलेली आहे.
रुई ग्रामपंचायतच्या या ठिकाणी उपसरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडलेली आहे. सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आमचे आवडते नेते सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा रुई ग्रामपंचायतचा हा कारभार सुरळीतपणे चालू आहे. सर्व सदस्यांनी या ठिकाणी बिनविरोध अभय विजय वाबळे यांची निवड केलेली आहे. सर्वप्रथम मी सर्व सदस्यांचं आणि संदीप भाऊंचं या ठिकाणी आभार मानतो.
आज आमच्या रुई ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदाची निवड करण्यात आली. तर श्री अभय वाबळे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थांचे आभार मानतो की त्यांनी काम करण्याची आम्हाला संधी दिलेली आहे. आणि सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंचाच्या वतीने नामदार साहेबांचे अभिनंदन करतो.
आमच्या रुई ग्रामपंचायतच्या वतीने उपसरपंच पदाची निवड करण्यात आली आहे. या निवडीमध्ये अभय विजयराव वाबळे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. आपल्या राज्याचे नेते व आमचे भाग्यविधाते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चांगल्या पद्धतीने रुई गावची वाटचाल चालू आहे. सर्व या निवडीमध्ये सर्व ग्रामस्थांचे व सर्व सदस्यांचे आम्ही आभार मानतो.
गेल्या एक वर्षापूर्वी झालेल्या अ, निवडणुकीमध्ये, बरोबर, रुई ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये अगदी भरघोस विजय मिळून हे आमच्या अकरा लोकांनी जो विजय मिळवला, तर ह्या विजयाचं कारण असं आहे की यांनी पाठीमागच्या याच्यामध्ये खूप सुंदर काम माननीय सुजयदादा विखे पाटील आणि आपल्या Maharashtra चे जलसंधारण राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आत्तापर्यंत जे काही कामं झाले, मोठमोठे कामं घेऊन वाड्या वस्त्यावर पाईपलाईन, रस्ते, पाण्याचा प्रश्न मिटवला. या तरुण आणि आमच्या ज्या सुनबाई शीतल वाबळे यांच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या प्रकारचे कामं सुरू झाले. संदीप भाऊच्या गेल्या पाच वर्षापूर्वी संदीप भाऊ वाबळे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय सुंदर गावाचा विकास, बाजूबाजूला लाईट गेली, वाड्या वस्तीवर पाणी गेलं, नळ योजना अगदी सुंदरपणे पार पाडली. आणि हे आताही ह्या अकरा लोकांच्या कमिटीने अतिशय सुंदरपणाने काम करण्याला यांना साईबाबाच्या <clears throat> साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि यांना पुढच्या वाटचालीसाठी दीर्घ आयुष्य सुखाचं आणि समृद्धीत लागो. आमचे अभय राजे त्यांना पण सुखाचं आयुष्य लाभो, हीच माझी साईबाबा चरणी प्रार्थना.
रुई ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी माझी निवड झाली, त्याबद्दल मी सर्व सदस्यांचे, महिला सदस्यांचे मनापासून खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला बिनविरोधपदी निवडणीचा चान्स दिला. तसेच आमचे माजी सरपंच संदीप भाऊ वाबळे यांचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद. आमच्या राज्याचे नेते सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, तसेच आमचे लाडके नेतृत्व डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर मार्गदर्शनाखाली आम्ही रुई ग्रामपंचायतचा कारभार अतिशय उत्तमरित्या चालू, तसेच सर्व ग्रामस्थांचे, विशेषतः आमचे चुलते वाबळे सर, मार्केट कमिटीचे माजी संचालक, त्यांनी पण याच्यात खूप मोलाचं योगदान दिलं आहे. राजूभाऊ वाबळे यांचं पण खूप मोलाचे, त्यांचे पण मनापासून खूप खूप धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंदप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.